आता तुला मी तुझ्या सिनेमाचे फोटो दाखवतोय. आता ह्या सीन नाही बघ ना.
तुझ्याकडे फार कमी असतील, कारण मी फार कमी काम केल्यामुळे. ओ my God.
भस्म, पुरुषोत्तम बेर्डे दिग्दर्शक.
हो, काय त्या अ, पुरुषोत्तमने इतका श्रद्धेने आणि प्रेमाने ही फिल्म बनवली होती आणि अ, आमचे रोल खूप छान होते त्याच्यामध्ये.
हां. हां. हा काय प्रसंग आहे?
उत्तम बंडू तुपेकरांच्या ना.
हां, नाही, नाही. हा प्र हा सीन कुठला आहे?
हां, आम्ही त्या गावात प्रवेश करतो. तो भुत्या, त्याची बायको आणि त्याची मुलं.
हां. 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 हां.
ए मुंडेंची अ, मुंडेंची नाही, प्रमोद महाजनची मुलगी आहे याच्यात.
अच्छा.
ही ही जी आहे ना यार, ही जी आहे ना ती प्रमोद महाजनांची मुलगी आहे.
हां. अच्छा. हां, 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 हां.
त्यावेळेस अ, ती- त्या- त्या- त्याची म्हणजे मुंडेंची मुलगी पण त्यावेळेस बघायला, ते लहान लहान तरुण मुली बघायला आल्या होत्या आमचं शूटिंग वगैरे.
हां, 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 हां. हां. हां.
आणि अ, पुरुषोत्तम बेर्डेने अत्यंत प्रेमाने ही फिल्म बनवली आणि Ashok Saraf ने खूप मेहनत घेतली होती याच्यात.
हां.
या फिल्मला स्टेट अवॉर्ड मिळालं, मला स्टेट अवॉर्ड मिळालं बेस्ट ॲक्ट्रेसचं.
हो, हो. हो.
पण या ही फिल्म बघा, नशिबाचा भाग असतो, ते मला बोलावंसं वाटतं.
हां.
ही फिल्म जेव्हा याला गेली, अ, पाठवायची होती नॅशनल अवॉर्डसाठी, you won't believe, cassette गायब झाली.
हां. अरे! कशी काय?
मधल्यामध्ये गायब, पाठवताच आली नाही. आता हे कोणाचं नशीब.
हो.
अशोकला अवॉर्डच अवॉर्डच नाही मिळालं. त्याने इतकं श्रद्धेने काम केलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की या फिल्ममध्ये पण पुरुषोत्तम बेर्डेचं त्याला त्याचं दुःख किती मोठं असेल. हा फोटो भस्ममधला. भस्मच्या खूप चांगल्या आठवणी आहेत आणि मी म म्हटलं ना की खूप प्रेमाने आणि श्रद्धेने फिल्म बनवली. याच्यात याला अवॉर्ड, स्टेट अवॉर्ड मिळालं, मलाही अवॉर्ड मिळालं, as an as a best best ॲक्ट्रेसचं award मिळालं. न- अशोकला नाही मिळालं, Ashok Saraf ला. त्याने खूप कष्ट केले होते पण त्याला नाही मिळालं.
हो. हां.
ही आमची जी हा जो फोटो आहे ना, यामध्ये आम्ही एंट्री करतो त्या गावामध्ये. तो भुत्याचा एंट्री त्या गावात झाली आहे.
हां.
ते बिचारे दर दर भटकत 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 एक एक गाव शोधत असे येतात आणि त्याला भुत्याचं काम करावं लागतं.
हो, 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 हो. हो.
तो त्यांचा कपाळचा हे आहे, काय म्हणतात त्याला, शाप आहे तो.
हां. हां.
त्यांना त्याला दुसरी काही कामं करायची परमिशन परमिशन नाही आहे.
अ, हो, हो.
त्यामुळे त्याच्यात अ, अशोकचा तो रोल होता आणि मी त्याची बायको, सपोर्ट सिस्टम, आणि मी त्याला खूप चांगला सपोर्ट करते.
हां.
पण मग एकदा तो काहीतरी अं, हे हा सु हा बुद्ध हे असतो, सुधारलेला असतो. त्याला अजिबात अ, जुन्या परंपरा हे त्याला हे खरं काम आवडत नसतं कोणाला, अशोक अशोकच्या रोलला.
हां, हां. हां.
त्यामुळे तो तो सतत विरोध विरोध करत असतो.
हां.
मग बायको एकदा काय करते, म्हणजे माझ्या रोलमध्ये असं होतं की ही परंपरा आहे, पाळायला पाहिजे. आपण जर भुत्याचं काम करतो, मग भुत्याचं काम केलं तर आपल्याला हे सम- सगळं करायला पाहिजे, समज करायला पाहिजे. तू असं करू नको, तू असं करतो ना म्हणून आपली वाट, म्हणजे आपलं सगळं हे झालेलं आहे, असं काहीतरी ते वा- अशी डायलॉग्स रूढी परंपराच्या बाजूनेही असते आणि तो विरोध असतो.
हां. म्हणजे परंपरांच्या हां, आणि तो विरोध.
तो म्हणतो माझ्या मुलांचे मी केस कापणार, मी त्यांना शाळेत शिकायला पाठवणार. आणि ही म्हणते नाही, हे करायचं नाही, आपण नाही करायचं, आपण कशाला जन्माला आलोय, आपण भूताची कामं करायची, आपण भूतं जागवायची, आपण मडावरचं लोणी खायचं, हो, कावळे वगैरे खात असतात ते जमात.
हां. हो, हो. अच्छा. हां, हां.
तर असं ते कॅरेक्टर होतं आणि तो सीन माझा खूप लोकांना आवडला होता.
म्हणजे अशोकच्या आणि तुझ्या आयुष्यातला हा वेगळा सिनेमा असं म्हणलं.
वेगळा सिनेमा, खूप छान.
आहे ना?
आणि ते आदिवासी मी केल्यात Film city, फिल्म सिटीला नाही, आउटडोअर नाही केलं.
आणि कुठे केलं हे शूटिंग? हे सगळं फिल्म सिटीला केलं. बाहेर कुठे आउटडोअरला गेले नाही तुम्ही? अच्छा, हां.
याचं कारण असं की त्याने तो ते वडाचं का कुठलं ते झाड होतं ना, ते त्याने तिकडे लक्षाने आपलं पुरूने ते निर्माण केलं होतं.
हां. हां.
म्हणजे त्याचं ते झाड जवळजवळ पंधरा वीस दिवस आम्ही शूटिंग केलं.
हां.
बरं, त्यात असा सीन होता एक की खड्ड्यामध्ये हे करतात तुझ्या भूत्या आणि त्याची बायको ते खड्ड्यामध्ये जातात आणि तिथे त्यांचा एक रोमॅन्टिक सीन दाखवला होता.
अच्छा.
खड्ड्यामध्ये ते हे करतात सीन, म्हणजे दोघं जण रोमॅन्स रोमॅन्टिक सीन दाखवला होता.
हां.
कारण त्यांचे तेच कामं ना, रात्री भूतावळी जमवणं, लोकांना घाबरवणं, मग त्या ते जे ठेवतात ना प्रसाद तो खाणं, त्याच्यावर त्यांचं पोट आहे.
हो. हो. हां, हां, हां.
मग गावागावात फिरणं, भिक्षा मागितल्याशिवाय नाही, पैसा नाही, भिक्षा द्यायली पाहिजे, असा प्रकार होता तो, असा रोल होता. आणि ही हा हा हे जे आहे ना, हे बघा हा फोटो, ह्या तो सीन जेव्हा मी म्हणते ना की अरे काय हे नाही करायला पाहिजे, माझी पोरगी आता हे झाली आहे, तिला तिला आता तिचं लग्न लग्न करायचं आहे आपल्याला, तिला मी असं जोगतीण बनवायची, असं काहीतरी ते असा सीन होता, तो तेव्हाचा हा फोटो आहे.
अच्छा, हां. हां.
खूप छान. एक रात्रीचे सीन तर इतके छान होते ना की ती अशी जागवायला पाहिजे, आता भूत येणार, मग ते असं करणार आणि तुम्ही समध्यानी असं करायचं, हे बघा जाताना मागं वळून बघायचं नाही, हा पुढंच बघायचं, असं सगळं ते छान ती ड्रामाटाईज करते ती.
हां.
छान होता तो रोल.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.